करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
जगातल्या एक आदर्श लोकशाही प्रधान देश निर्माण करण्याचं काम ज्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून झालं, त्या बाबासाहेबांची आज जयंती. बाबासाहेबांच्या समोर नतमस्तक होत असताना, त्यांना अभिवादन करत असताना एक अभिमान वाटतो, मन भरून येतं आणि त्या भावनेने त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही सर्वजण झालेलो आहोत आणि त्यांच्याकडे प्रार्थना केलेली आहे की तुम्ही या देशातल्या प्रत्येकाला जे खऱ्या अर्थाने जीवन जगण्याचा आधार प्राप्त करून दिलेला आहे, तोच जीवन जगण्याचा आधार कायमस्वरूपी राखण्यासाठी सर्वांना सद्बुद्धी द्या आणि तुमच्या माध्यमातून निर्माण झालेले संविधान आहे, घटना आहे, लोकशाही आहे, ही अबाधित कायम ठेवा, अशा पद्धतीची मी प्रार्थना त्यांच्याकडे केलेली आहे. जे जे संविधानाचं चुकीचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना त्यांना तुम्ही सद्बुद्धी द्या आणि ह्या संविधानाचं रक्षण करा. त्याने आमच्या युवा सेनेचे अध्यक्ष सुशांत नाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेले आहे त्या संविधानामध्ये आजपर्यंत 105 वेळा, 107 वेळा जवळजवळ दुरुस्त्या झालेल्या आहेत. त्याच्यातल्या 105व्या दुरुस्तीपर्यंत अत्यंत महत्त्वाची दुरुस्ती जी झाली त्या दुरुस्तीसहित जे संविधान तयार झालेलं आहे, प्रती आहे, त्याच्या प्रती आज या जिल्ह्यातील अनेक युवकांना त्या भेट देण्याचं सुशांत नाईक यांनी एक चांगला उपक्रम आयोजित केलेला आहे. की मगाशी मी सांगितल्याप्रमाणे भारत हा एकमेव देश असा आहे की त्या देशाचं संविधान आणि त्या संविधानाच्या माध्यमातून राबवली जाणारं राज्य लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्या मार्फत ही संकल्पना केवळ आणि केवळ या भारत देशामध्ये आहे, जगाच्या पाठीवर इतरत्र कुठे नाही. त्या बाबासाहेबांचं संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आत्ताच्या नवीन पिढीवरून पडलेली आहे, मतदारांवरून पडलेली आहे. कारण राज्यकर्ते स्वतःच्या फायद्यासाठी त्या संविधानामध्ये ज्या पद्धतीने तोडमोड करतात हे योग्य नाही आहे. म्हणून संविधान बचाव ही
संविधानामध्ये वेगवेगळ्या बदल करण्यात आला. संविधानाची कुठे पायमल्ली?
पायमल्लीच नाही. राज्यकर्त्यांनी स्वतःच्या राज्य पूर्ण अर्थ लावण्याची जबाबदारी ज्या सर्वोच्च त्या खंडपीठाने दिलेला निर्णय हा शिरोधार्थ मानला पाहिजे असं लोक दंडकच आहे. परंतु दुर्दैवाने सध्याच्या भाजप पूर्ण खंडपीठाने दिल्ली सरकारच्या बाबत दिलेला निर्णय हा बहुमतावर फिरवून टाकला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.